हाय हॅलो मित्र, कशा आहात सर्वांना? जय शिवराय. मी आलो आहो परभणी जिल्ह्यातील पाथरी गावी, म्हणजे संत साईबाबांचं जन्मगाव. तर आल्या आल्या आपण पहिलं नमन गणपतीला म्हणतो, तर पहिलं दर्शन घेऊया गणपती बाप्पाचं. गणपती बाप्पा मोरया. तर यानंतर लागलीच आपण साईबाबांच्या काही जुन्या वस्तू पाहणार आहोत, ऐतिहासिक वस्तू पाहणार आहोत. चला तर पाहूया ऐतिहासिक वस्तू. तर हे साईबाबांचं घर आहे. जुन्या वस्तू काचामध्ये फिट केलेल्या आहेत. जसं की बघा, जातं दिसतंय, वरवाटे दिसते, जे मसाल्यासाठी वरवाट्या वापरल्या जायचे, काही धान्य कुटण्यासाठी वापरल्या जायचे. हे साईबाबांनी स्वतः वापरलेल्या वस्तू आहेत. तर हे आपल्याला कुठे पाहायला मिळेल? पाथरीमध्ये. एवढी सुंदर मूर्ती मधा काचात होती, तर मी लगेच तिला झूम केलं. तर खाली बघितलं तर काय, उकळसुद्धा साईबाबांचं होतं, जे दगडी उकळ होतं. आणि पूर्वीला लोक थंड पाणी राहावं म्हणून मातीत माठ पुरायचे आणि थोडंसं तोंड उघडं करायचे. तर मित्र हो, साईबाबांचा माठही होता. हे बघा, एक सुंदर असा पूर्वी पात्री कशी होती, तर त्या पात्रीचा फोटोसुद्धा आहे. आणि यानंतर बाबांनी वापरलेली उदीसुद्धा आहे, म्हणजे आपण विभूत तिला म्हणतो. बघा, तिथे लिहिलेलं सुद्धा आहे, साईबाबांच्या घरामध्ये मिळालेली अद्भुत उदी स्वतः साईबाबा लावायचे. आणि काही त्यांचे पितळाचे भांडीसुद्धा होते, तर ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मित्र हो, बरेच लोक शिर्डीला जातात, दर्शन घेतात, तर नक्की शिर्डीला जा, दर्शनही घ्या. मात्र परभणीहून काहीच किलोमीटर असणारी पाथरी, तिथे ऐतिहासिक बाबांच्या काही वस्तू आहेत, स्वतः साईबाबांनी वापरलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्की पहा, नक्की बघा. मित्रा हो, हे साईबाबांचं पूर्ण घर आहे. ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, लाईक करा आणि फॉलो करा. नक्की पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. बाय.